कोकण रेल्वे झाल्यापासून आतापर्यंत प्रत्येक सत्ताधाऱ्यांनी काय काय रेवड्या उडवल्या त्या रेवड्या तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. पहिली रेवडी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असताना चिपळूण कराड रेल्वे मार्ग होणार अशी रेवडी उडवण्यात आली. खूप चांगली गोष्ट होती. जर चिपळूण कराड रेल्वे मार्ग झाला असता तर तो पश्चिम महाराष्ट्राला जोडला गेला असता. दुसरी रेवडी उडवली गेली वैभववाडी कोल्हापूर असा एक मार्ग टाकला जाणार जेणेकरून पश्चिम महाराष्ट्र जवळ येईल. खरं म्हणजे तो खूप चांगला उपक्रम होता. जर तो रेल्वे मार्ग झाला असता, त्याचं सर्वेक्षण झालं, पुढे त्या रेवडीचं काय झालं काय कळलं नाही. त्यानंतर आमचे नारायण राणे मुख्यमंत्री यांच्याकडून तर मोठ्या अपेक्षा आम्हाला आहेत, कारण तुतारी एक्सप्रेस सुरू करण्यासाठी मी स्वतः त्या आंदोलनाला गेलो होतो आणि त्यांनीच ती सुरू केली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरून थेट रेडी बंदरापर्यंत रेल्वे लाईन टाकणार आणि मँगॅनीजची वाहतूक होणार आहे आणि ती कमर्शियल वाहतूक रेल्वेला तो नफ्यामध्ये आणेल. तर ती जर समजा टाकली गेली असती तर सावंतवाडीच्या पुढे रेडीपर्यंत रेल्वे नेता आली असती आणि त्याचा फायदा गणेशोत्सवात मे महिन्यात लोकांना झाला असता. पण त्याचाही पुढे काय त्या रेवडीचं झालं काय कळलं नाही. त्याच्यानंतर आणखीन एक रेवडी आमचे नारायण राणे मुख्यमंत्री असताना नसताना झालेलं आहे आणि केंद्रात मंत्री असताना ते बोलले होते की कणकवली ते कुडाळ वेंगुर्ला शिरोडा आणि रेडी आरोंदा गोव्याला पोचेपर्यंत गोव्यापर्यंत अशी टॉय ट्रेन काढणार होते. त्या टॉय ट्रेनची रेवडीचं पुढे काय झालं ते काय कळलं नाही. पण मला ह्या सगळ्या रेवड्यांचं काहीच वाटत नाही. पण सगळ्यात मोठं वाईट जर कोणत्या रेवडीचं वाटत असेल तर आपल्या कोकण रेल्वे मार्गावरती टर्मिनस नसल्यामुळे कोकणामध्ये आपण सावंतवाडीवरून गाड्या सोडू शकत नाही, म्हणून सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं उद्घाटन त्यावेळेला तात्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि तात्कालीन रेल्वे मंत्री आमचे सुरेश प्रभू असताना त्या सावंतवाडी टर्मिनसचा शिलान्यास भूमिपूजन झालं. दीपक केसरकर तिथे उपस्थित होते. आम्हीसुद्धा आनंदाने गेलो होतो त्या कार्यक्रमाला. पुढे आज या गोष्टीला नऊ वर्ष झाली, अजूनही ते टर्मिनस पूर्ण झालं नाही. यावर्षी ते जर टर्मिनस पूर्ण झालं असतं तर कोकणात आपल्याला लोकल गाड्या सावंतवाडी पुणे, सावंतवाडी वसई, सावंतवाडी कल्याण, सावंतवाडी शिर्डी, सावंतवाडी नाशिक अशा गाड्या सोडता आल्या असत्या, परंतु त्या सोडता आल्या नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावंतवाडीकरांनी मागणी केली आहे की आमच्या या टर्मिनसला मधु दंडवते यांचे नाव द्या, कारण त्यांच्यामुळे कोकणात रेल्वे आली. मधु दंडवते हे नुसते रेल्वे मंत्री नव्हते, तर मधु दंडवते हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यानंतर त्यांनी गोवा सत्याग्रहात आंदोलन घेऊन त्यांना एवढी मारझोड झाली होती की शरीरामध्ये स्टीलच्या पट्ट्या घातल्या होत्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मधु दंडवते यांनीच ती रेल्वे कोकणामध्ये आणली. त्यामुळे मधु दंडवते यां यांना आणीबाणीमध्ये सुद्धा कारावास सोसावा लागला होता आणि अडवाणी साहेबांबरोबर मधु दंडवते तुरुंगामध्ये होते. त्यामुळे अडवाणींना जर भारतरत्न देतात तर मधु दंडवतेच्या नावाचं हे टर्मिनस पूर्ण झालं पाहिजे आणि हे टर्मिनस लवकरात लवकर पूर्ण करून कोकण रेल्वेचं विलिनीकरण मध्य रेल्वेमध्ये करून टाका, तरच हा रेल्वेचा गाडा पुढे चालेल, अन्यथा रेल्वे कोकण रेल्वे ही तोट्यामध्ये जात जाईल, गाळामध्ये जात जाईल, कारण आज त्यांच्याकडे पैसा नाही आहे. हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.